शिक्षक, मुख्याध्यापक, माझे प्रिय सहकारी आणि इतर सर्व उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सर्वजण सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली. तेव्हापासून प्रजासत्ताक दिन दरवर्षी मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी या दिवशी विजय चौकापासून संचलन सुरू होते आणि कर्तव्य मार्गाने लाल किल्ल्यावर जाते. या संचलनामध्ये विविध राज्यांची झलक दाखवली जाते, तसेच सुरक्षा दलेही यात सहभागी होतात. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताने आपली राज्यघटना स्वीकारून एक लोकशाही प्रजासत्ताक म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे आणि ते आपल्या लोकशाही अधिकारांचे संरक्षण करते. त्यामुळे देशातील प्रत्येक नागरिकांना समानता, स्वातंत्र्यता व न्यायाची वागणूक मिळते. जेव्हा आपण आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडू आणि समाजा समाजाप्रती असलेल्या आपल्या जबाबदाऱ्या पार पाडू, तेव्हाच आपण एक मजबूत आणि समृद्ध देश घडवू शकतो, हे आपण समजून घेतले पाहिजे. शिक्षण, मेहनत आणि एकजुटीने आपण आपल्या देशाला जगात एक मजबूत स्थान मिळवून देऊ शकतो. मला असे म्हणायचे आहे की प्रजासत्ताक दिन हा केवळ सुट्टीचा दिवस नाही, तर तो आपल्याला आपल्या देशाप्रती असलेल्या आपल्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य जाणून करणारा दिवस आहे. तर आपण सर्वांनी मिळून या दिवसाचा सन्मान करू आणि आपल्या देशाला नवीन उंचीवर नेण्याची शपथ घेऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.